खासबागेतून मोमीनपुऱ्यात जाण्यासाठी होणार पक्का पूल. आ. संदीपभैय्या सलीमभाई यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली पाहणी. खुर्शीद आलम यांच्या अठरा वर्षेच्या पाठपुराव्याला यश. बीड प्रतिनिधी. शहरातील खासबाग ते मोमीनपुरा भागाला जोडणाऱ्या बिंदुसरा नदीपात्रातील अनेक वर्षांपासून होत असलेले कच्चे पूल आता लवकरच पक्का आणि मजबूत होणार आहे. आ. संदीपभैय्या क्षीरसागर, माजी आ. सय्यद सलीम यांनी आज सकाळी अभियंत्यांच्या टीमलाच सोबत घेऊन प्रत्यक्ष पुलाच्या ठिकाणी जाऊन सर्वेक्षण करून घेतले. मजबूत आणि भविष्यात दीर्घकाळ टिकणाऱ्या पुलाची बांधणी त्याठिकाणी करण्यात येणार आहे. बीड शहरातील खासबागेतून मोमीनपुरा भागाला जोडणारा कच्चा पूल दरवर्षी पुरात वाहून जातो, असे गेल्या अनेक वर्षांपासून बिंदुसरा नदी पात्रात होत आहे. त्याच ठिकाणी पूलकम बंधारा होणार होता. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे पूलकम बंधारा आता बिंदुसरा नदीवरील मोठ्या पुलाच्या बाजूला होत आहे. मात्र खासबाग आणि मोमीनपुरा या दोन मोठ्या भागांना जोडणारा कच्चा पूल हा शाळकरी मुलांना व नागरिकांच्या आणि व्यावसायिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असल्याने तो पूल आत्ता पक्का व्हावा, त्याची बांधणी व्हावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तथा माजी सभापती खुर्शीद आलम हे गेल्या अठरा वर्षेपासून सतत प्रयत्न करत आहेत. नंतर आ. संदीप क्षीरसागर आमदार झाले पासून पाठपुरावा सुरूच होता. आ. संदीपभैय्यांकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून सध्या कच्चा असलेला पूल लवकरच पक्का होणार आहे. त्याच दृष्टीने आज सकाळी आ. संदीपभैय्या क्षीरसागर, माजी आ. सलीमभाई यांनी अभियंत्यांची टीम सोबत घेऊन तेथील सर्वेक्षण चे काम सुरू करून घेतले आहेत. यावेळी त्यांच्यासमवेत खुर्शीद आलम, वकील सर, रोहिलदादा, मोमीन मसीभाई, मसूद खान, शेषेराव तांबे, हमीद भाई, अकील भाई आदी उपस्थित होते.